औरंगजेब फॅन क्लब
असं बोलायचं नाही तुम्ही.
ताई, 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 2 मिनिट
म्हणलं तर लगेच तुम्हाला मिरच्या झोंबणार.
अरे तुम्ही नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष आहात.
घ्या. ताई, 2 मिनिट घ्या.
नवाज शरीफचा केक तुम्ही खायला गेला होतात, आम्ही नव्हतो गेलो.
तुम्ही तुम्हाला मिरच्या झोंबतात.
नवनाथजी, नवनाथजी,
हिंदीत एक म्हण आहे, हर शेर को एक सवा शेर जरूर मिलता है. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांना मराठी मीडिया, HMV media किंवा ज्यांना आपण चहा बिस्कुट्या मीडिया म्हणतो, यांनी एक ओळख करून दिलेली आहे आणि ती म्हणजे धडाडीची मुलुक मैदानी तोफ अशी ज्यांची ओळख करून दिलेली आहे त्या म्हणजे ShivSena उबाठा गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे. या बाईचं बोलणं म्हणजे काय, तर विरोधकांवर अनावश्यक टीका, वैयक्तिक टीका, हिंदू धर्म, संत, परंपरा, त्यानंतर त्यांचा अपमान करणं, मर्यादा सोडून अनावश्यक आरडाओरडा करणं, ऐरवी त्यांना त्यांच्या भाषेमध्ये किंवा त्यांच्या पातळीवर जाऊन कोणी त्यांना उत्तर देत नाही, म्हणून या बाईंची तोफ जी आहे किंवा यांचा तोफखाना जो आहे तो सुरूच राहतो, सतत धडधडत राहतो. पण झी 24 तासच्या एका कार्यक्रमामध्ये आणि तेही लाईव्ह कार्यक्रमामध्ये पहिल्यांदाच या तोफेला समोरून टक्कर देणारा सवाशेर उभा राहिला. भाजपचे प्रवक्ते आणि महाराष्ट्र मीडिया सेलचे प्रमुख नवनाथ बन यांनी एका वाक्यात सुषमा अंधारेंना असा धडा शिकवला की या बाईचे शब्द त्यांच्या गळ्यात अडकले. हलकटपणा हलकटपणा म्हणण्याच्या पुढे त्यांना दुसरं काही सुचलं नाही, त्यांच्याकडे शब्द नव्हते आणि त्यांना बोलताही आलं नाही. याच संपूर्ण विषयाचा आज आपण आढावा घेणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. झी 24 तास आयोजित कृषी सन्मान कार्यक्रम 2025 लाईव्ह कार्यक्रमात असं काही घडलं की सुषमा अंधारे यांच्या डोळ्यासमोर अंधारीच आली. भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी त्यांना एका वाक्यात चारही मुंड्या चित केलं. औरंगजेब फॅन क्लबची मेंबर असं म्हटलं आणि बाई भडकल्या, भडकल्या, अशा लिटरली भडकल्या. तुम्ही पहा.
फॅन क्लबच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांनी भारतीय जनता पार्टीवर अतिशय आरोप केले.
असं वाटतं की मला आता फार फार जोरदार आक्षेप घ्यावा लागेल. हा हलकटपणा भाजपने थांबवला पाहिजे.
भारतीय जनता पार्टी, आता मी हलकटपणा नाही आहे, आता मी एवढा
याला हलकटपणा म्हणतात
नवनाथजी,
वेळ मी
आणि इतका
ताई, मी थांबतो,
डिबेटमध्ये बोललो नव्हतो.
क्वालिटीचा हलकटपणा यांनी थांबवला पाहिजे.
मी एवढा वेळ डिबेटमध्ये सुषमाताई भारतीय जनता पार्टीवर
याला हलकटपणा म्हणतात.
ताई, ताई, मी थांबतो.
मी
ताई,
तोंडसुख घेत होत्या.
तुम्हाला एकदाही बोलले नाही.
ताई, ताई, मी सांगतो. नवनाथजी, नवनाथजी, नाही.
सुषमाताई भारतीय जनता पार्टीवर
एक लक्षात घ्या, पाकिस्तानला बिर्याणी जाऊन
ताई,
तोंडसुख करत होते,
खाणारे नवाज
ताई, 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 ताई,
त्यावेळेला मी एका शब्दानेही
शरीफ फॅन क्लबचे
ताई, मी थोडं
बोललो नव्हतो.
अध्यक्ष नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमचे
भारतीय जनता
नवनाथजी,
मेंबर.
पार्टीवर वाटेल तसे आरोप करायचे, त्यावेळेला
नीट बोलायला शिकायचं आणि नीट वागायला
नाही, या
मी एकही
शिकायचं.
पद्धतीने
शब्द बोललो नव्हतो.
ही पद्धतच नव्हती,
भारतीय जनता पार्टीला
नवनाथजी,
ही
धर्मांध म्हटला
नवनाथजी, नवनाथजी,
पद्धतच नव्हती तुमच्याकडे.
तेव्हा मी बोललो नव्हतो.
2 मिनिट. नवनाथजी, एक मिनिट.
नवाज शरीफ फॅन क्लबच्या
आता मी जेव्हा वास्तववादी भूमिका
मी विनंती करतो.
अध्यक्षाकडून ही अपेक्षा नव्हती.
मांडतो तेव्हा सुषमाताईंनी ऐकून घ्यायची हिंमत ठेवावी.
हा हलकटपणा आहे आणि हा हलकटपणा थांबवला पाहिजे.
हलकटपणा काय आहे हे
हा हलकटपणा आहे,
नवनाथजी, नवनाथजी,
ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
हा हलकटपणा आहे, हा हलकटपणा आहे,
ताई, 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 नवनाथजी, माईक मला म्यूट करायला लागतील.
सुषमाताई ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
हा हलकटपणा आहे, हा
नवनाथजी,
तुम्ही 5 मिनिटं व्याख्यान दिलं.
हलकटपणा आहे. याला नितांत
नवनाथजी, मी विनंती करतो. सुषमाताई,
सुषमाताई,
हलकटपणा म्हणतात,
सुषमाताई,
तुम्ही 5 मिनिटं व्याख्यान दिलं,
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात,
नवनाथजी, मी विनंती करतो, 2 मिनिट.
5 मिनिटं तुम्ही व्याख्यान दिलं, आम्ही ऐकून घेतलं.
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला
नवनाथजी, नवनाथजी,
हलकटपणा काय तर लोक बघतात.
दर्जेदार हलकटपणा म्हणतात.
ताई, आवाज वाढवून काही होत नाही.
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात.
ताई, आवाज वाढवून काही होत नाही.
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात.
समोरच्याला बोलू द्यायचं नाही, समोरच्याचं ऐकून घ्यायचं नाहीये.
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात. ज्या मुद्द्यावर तुम्हाला बोलायचंय तो मुद्दा भाजपाचा हा प्रॉब्लेम आहे.
ऐकून घ्या ना ताई, ऐकून घ्यायची सवय ठेवा,
ते कधीही मुद्द्यावर बोलू शकत नाहीत, ते अभ्यास करून येत
ताई, मी सांगतो, ताई, मी सांगतो.
ऐकून
नाहीत,
नवनाथजी,
घ्यायची सवय ठेवा.
त्यांना शेती मातीचे प्रश्न कळत नाहीत, नको त्या ठिकाणी नको तो हलकटपणा करणे यामध्ये यांच्या हयाती
अहो, समोरच्याला बोलू देणार नाही तर कळेल कसं? सुषमाताई,
नवनाथजी,
गेल्या.
सुषमाताई, सुषमाताई, ऐकून घ्यायची सवय ठेवा.
एक लक्षात घ्या, पाकिस्तानला केक खायला जो गेला होता ना नवाज शरीफचा, त्याला नवाज शरीफ फॅन क्लबचा अध्यक्ष म्हणतात.
औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्याला ऐकून घ्यायची
आणि असा हलकटपणा
नवनाथजी,
सवय नाहीये.
करण्यासाठी तुम्ही आम्हाला बोलावता
नवनाथजी, मी थांबवतो.
ऐकून घ्या, आम्ही
का?
नवनाथजी, नवनाथजी,
हा
शांत आहे, ताईला
एक
हलकटपणा तुम्ही बोलायला,
ऐकून घ्या,
मिनिट, मी विनंती करतो,
ही कुठली पद्धत आहे?
सुषमाताई,
तुम्ही शेती मातीवर बोला ना,
ऐकून घ्या ना ताई.
सुषमाताई, नवनाथजी,
तुमचा मुद्दा काय चाललाय?
सुरुवात तुम्ही केलेली आहे, ऐकून घ्या ताई, ऐकून
नवनाथजी,
कुठल्या मुद्द्यावर बोलताय तुम्ही?
घ्यायची सवय ठेवा.
नवनाथजी, नवनाथजी, इथे
कुठल्या
इतके दिवस
सगळे
मुद्द्यावर बोलताय?
तुम्ही ऐकून घेत नव्हतात, आता किमान ऐकावं लागेल तुम्हाला.
मला कळत नाही.
नवनाथजी,
कुठला ऐकावं लागेल?
महाराष्ट्र काय म्हणतो ते
नवनाथजी,
तुमचे बांधील नाहीत कुणी.
ऐकावं लागेल. तुमचे बांधील नाही, सर्वसामान्य
नवनाथजी,
हा, तुमचे बांधील नाहीत.
महाराष्ट्राचे बांधील आहेत, सर्वसामान्य
सुषमाताई, सुषमाताई,
मतं चोरली म्हणजे काही चोराल का?
महाराष्ट्राचे बांधील आहेत, सर्वसामान्य
नवनाथजी, नवनाथजी,
मतं चोरली म्हणजे काही
नागरिकांचे बांधील आहेत,
मी विनंती करतो.
चोराल?
सर्वसामान्य नागरिकांचे बांधील आहेत.
कोण आहात तुम्ही सर्वसामान्य? तुम्ही सर्वसामान्य नाही, तुम्ही मतं चोरणारी लोक आहात.
आजपर्यंत आम्ही म्हणेल तसं होतो. तुम्हाला जेव्हा उत्तर देतो ना, तुम्ही 5 मिनिटं व्याख्यान
तुम्ही मतं चोरणारी गँग आहात, तुम्ही सर्वसामान्य नाही.
नवनाथजी, नवनाथजी,
दिलं, आम्ही ऐकलं, आता आमचंही ऐका.
कोणती पद्धत आहे ही?
मी दोघांना पण 2 मिनिटं शांत राहा.
कोणती पद्धत आहे बोलायची?
आज सुषमाताई 2 मिनिट.
पद्धत कोणती आहे बोलायची? कळत नाही.
थोडा वेळ तुमचं शांतपणे ऐकून घेतलं मी.
नवनाथजी, नवनाथजी, तुम्हाला वेळ देतो, वेळ देतो, शांत बस.
शेती मातीच्या प्रश्नावर बोलता का?
1 मिनिट ऐका.
सुषमाताई बोलताना मी बोललो का एका शब्दाने? मग आता मी जेव्हा
नवनाथजी,
तुमच्याही बोलण्यात बोलले नसते.
बोलतो, मी बोलतोय
सुषमाताई, सुषमाताई,
तुमची बोलायची
तेव्हा ऐकून घ्यायची तयारी ठेवा,
थोडंसं थांबवतो.
चुकलेली आहे,
नवनाथजी, नवनाथजी, मी विनंती करतोय, मी
ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
बोलायची पद्धत चुकलेली आहे, ही पद्धत चुकले.
विनंती करतोय म्हणून थांबा. ताई, ताई, मी विनंती करतोय म्हणून थांबा.
आता मला 30 सेकंद अपेक्षित आहे, 30 सेकंद फक्त अपेक्षित आहेत.
ताई, मी विनंती करतोय. देणार, देणार, तुम्हालाही वेळ देणार. नवनाथजी, 1 मिनिट द्या मला, 1 मिनिट द्या, तुमच्याकडे येणार आहे.
मला पुन्हा एकदा कमलेश दादा आणि झीच्या सगळ्या टीमला आणि इथे बसलेल्या सगळ्या लोकांना अपेक्षा आहे.
ताई, मला फक्त 2,
बैल पोळ्याचा सण आहे, कृषी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेती मातीवर बोला.
मी तुम्हाला वेळ देणार. मी
शेती मातीवरचा तुमचा सगळा
सुरुवात तुम्ही धर्मांध पासून केली, सुरुवात तुम्ही धर्माच्या राजकारण केली.
नवनाथजी, नवनाथजी, मला 2 मिनिट द्या.
तुम्ही हवं तसं धर्माच्या राजकारणाबद्दल भारतीय जनता पार्टी बद्दल बोलणार आणि आम्ही तुम्हाला वास्तववादी
नवनाथजी, सगळ्यांनाच बोलायचंय, सगळ्यांना. मला माईक म्यूट करायला लागतील. नवनाथजी, नवनाथजी ऐका,
त्यामुळे त्याच्यावर बोलायचं
औरंगजेब
मला 2 मिनिट.
नाही तुम्ही.
फॅन क्लब म्हणलं तर लगेच तुम्हाला
ताई, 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 2 मिनिट
अरे
मिरच्या झोपणार.
द्या.
तुम्ही नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष आहात, नवाज शरीफचा केक
ताई, 2 मिनिट द्या.
तुम्ही तुम्हाला मिरच्या
तुम्ही खायला गेला होतात, आम्ही नव्हतो गेलो.
नवनाथजी, नवनाथजी, 2 मिनिट, 2 मिनिट द्या, 2.
झोंबतात, तुम्ही समोरच्याचा ऐकून घ्यायची तयारी.
त्यांची फक्त एकच टेप वाजत होती, हलकटपणा हलकटपणा, दर्जेदार हलकटपणा. पण मुद्द्याला मुद्दा द्यायची त्यांची काही क्षमता दिसली नाही आणि पहिल्यांदाच बाईंचा हलकट भाषणाचा तोफखाना पूर्णपणे फुसका ठरला. मित्रांनो, विसरू नका सुषमा अंधारे कोण होत्या. ही बाई प्रचंड हिंदुद्वेषी. हिने रेड्याला तुम्ही शिकवलं पण माणसांना नाही असं म्हणत ज्ञानदेव माऊलींचा अपमान केलेला आहे. कुत्र्याला तूप खा तूप खा म्हणून त्याच्या मागे लागला असं म्हणत संत तुकाराम महाराजांचा अपमान या बाईने केलेला आहे. प्रभू श्रीरामांनी बांधलेल्या रामसेतूवर माकडं पूल बांधत होती म्हणून थट्टा करण्याचं पाप या बाईंनी केलं. आणि का तर फक्त आणि फक्त यांचा हिंदू द्वेष.
या देशातले लोक इतके मेरिटवाले होते, काय सांगायचं तुम्हाला राजे हो, इतकं मेरिट, इतकं मेरिट म्हणता यांचं. माकडं पूल बांधत होते हो, माकडं.
माकडांनी पुलं बांधले. आता मला घोळ अजून कळला नाही, मला घोळच कळला नाही. ज्या देशामध्ये मारुती उडून जातो, तिकडे श्रीलंकेला उडून जातो, तो जर उडून गेला तर सीतामाईला तो उडूनच घेऊन येत नाही का? येताना मात्र त्याला पायी यावं लागतंय. अवघड आहे हा. गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सब गोलमाल है.
इतकंच नाही तर ज्या बाळासाहेब ठाकरेंना ही बाई असं म्हणाली होती, आज त्यांच्याच पक्षाचा पट्टा गळ्यात घालून प्रवक्ता होऊन बसलेली आहे. हा दुटप्पीपणा नाही तर काय?
ठाकरे बोंबा मारतायत की दही हंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय 100 वेळा कर, फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर.
बघा, तुम्ही सार्वजनिक मंचावरून बोलताना काही मर्यादा पाळायला हव्यात, पण सुषमा अंधारे किंवा संजय राऊत यांचं बघितलं तर दोघंही मनात येईल त्याप्रमाणे बोलतात, मनात येईल तशी स्टेटमेंट देतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान मोदीजी किंवा गृहमंत्री अमित शहा यांचा अपमान करायला वाटेल त्या शब्दात अपमान करायला मागे पुढे पाहत नाही. देशातील स्वायत्त संस्था, मग ते न्यायालय असो, सैन्य असो, निवडणूक आयोग असो, ईडी, सीबीआय, सगळ्यांवर मनात येईल तसा हल्ला करतील. ऑपरेशन सिंदूर आणि सैन्यावर प्रश्नचिन्ह, शंका उपस्थित करतील. थोडक्यात काय तर यांच्या मनात येईल तसं वागतील, मनात येईल तसं बोलतील. कारण काय, त्यांच्या पातळीवर उतरून त्यांना त्यांच्याच शब्दात, त्यांच्या शेलक्या भाषेत कोणी उत्तर देणार मिळत नव्हतं. परंतु भाजपच्या आता नवीन फळीतून नवनाथ बन सारखे नेते पुढे येत आहेत आणि ते यांना त्यांच्याच शब्दात, त्यांच्याच कडू औषधाचं सेवन त्यांना करण्यास भाग पाडत आहेत आणि त्याची चव त्यांना आता कळत असेल. एखादी बोलण्याची काही पद्धत कशी असते तुम्ही बघा. काही दिवसांपूर्वी राणे यांनी वराह जयंती, भगवान विष्णूचा अवतार वराह, वराह जयंती साजरी करण्याची महाराष्ट्र राज्याला सूचना केली होती. त्यावर अंधारेबाई म्हणतात, ज्याप्रमाणे आपण जन्माष्टमीला गोविंदा होतो, म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं रूप धारण करतो, त्याचप्रमाणे वराह जयंतीला तुम्ही वराहाचा अवतार घ्या, वराहाचं रूप धारण करा आणि नंतर जयंती साजरी करा. अरे आम्ही हिंदू, आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्हाला त्याचं काय?
नितेश राणे कायम जरी बडबडत असले तरी कधी कधी त्यांची विधानं अत्यंत महत्त्वाची असतात आणि ती गांभीर्याने घेतली पाहिजेत. वराह जयंतीच्या निमित्ताने त्यांनी केलेलं विधान सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि त्यांनी केलेलं आवाहन की आपण वराह जयंती साजरी केली पाहिजे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. उलट आपल्याला जरी विसर पडला असला तरी नितेश राणेंना आपल्या पूर्वजांचा विसर पडलेला नाही आणि त्या पद्धतीने तो सगळा उत्सव साजरा करू इच्छितात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
ज्या पद्धतीने दहीहंडीमध्ये अगदी सगळीकडे गोविंदा गोपाळा म्हणत गोविंदांच्या टोळ्या वावरतात, अगदी त्याच पद्धतीने वराह जयंतीच्या निमित्ताने नितेश राणे आणि त्यांच्या समर्थकांनी हा दिवस साजरा करताना एक संपूर्ण दिवस वराह अवतारामध्ये काढायला हवा आणि वराह अवतारामध्येच ही वराह जयंती त्यांनी साजरी करायला हवी. मला वाटतं तेव्हाच खरी वराह जयंती साजरी होऊ शकेल.
हा हिंदू धर्माचा अपमान नाही तर काय? थोडक्यात काय तर नवनाथ बन यांनी जे केलं यांना यांच्याच भाषेत उत्तर दिलं आणि एकदा अंधारे यांना त्यांच्या लायकीत उतरवलं की त्यांच्या गळ्यातले शब्द गळ्यातच अटकून राहतात हे सिद्ध झालंय. शिव्या शाप देणं हा एक राजकारणाचा नवीन ट्रेंड बनलेला आहे. संजय राऊत, सुषमा अंधारे सारखे नेते मनात येईल तसं बरळत असतात, पण आता लोक त्यांना ओळखू लागलेली आहेत. अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात जास्त दिवस चालत नाही. जनताच ठरवेल की अशा प्रकारचा हलकटपणा सहन करायचा की संस्काराचं राजकारण करायचं. संस्कारी नेते पाहिजे, व्यवस्थित बोलणारे नेते पाहिजे की शिव्या देणारे, शाप देणारे, मनात येईल तसं बरळणारे नेते पाहिजे. आणि आपल्याला या विषयावर काय वाटतं हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रातील, परिवारातील लोकांना आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.